भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी जाहीर कार्यक्रमामधून social मीडियावर टीका करणाऱ्यांवर टीका केली. ही टीका करत असताना मात्र त्यांची जीभ घसरले. तुमच्या मायबापांचं पेन्शन या लोणीकरांनी सुरू केले. तुझ्या बापाला पेरणीसाठी मोदी सरकार सहा हजार रुपये देतो. तुझी बहीण, बायको, आई यांना लाडक्या बहीण योजनेमधून पंधराशे रुपये लोणीकरांमुळे मिळतात असं लोणीकर म्हणाले. त्यांच्या वक्तव्यावरून त्यांच्यावरती टीका करण्यात येत आहे.
त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच सगळ्यावर करतो, आम्हालाच बोलतो, चुकीचं लिहितो. अरे म्हणून राजकारणात.
ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी लोणीकरांना खडे बोल सुनावले. सुषमा अंधारे म्हणाले, बबनराव हे वागणं बरं नव्हं. तुमचा आत्मसन्मान खुशाल गहाण ठेवा. जनतेचा आत्मसन्मान मात्र शाबूत आहे. जनता कष्टानं कमवून खाते, तुम्ही भ्रष्टाचार करून खाता. सत्ताधाऱ्यांना कुरनिरसात करताना खुशमस्करी नेत्यांची संख्या वाढत चालली आहे. पाठीचा कणा हरवलेले लोणीकरांसारखे कळपाणी सापडतील असं म्हणत फेसबुकवर लोणीकरांच्या विरोधामध्ये शेअर केलेला पोस्टला सुषमा अंधारे यांनी लाचार नेते असा हॅशटॅग देखील वापरलाय. आमदार रोहित पवार यांनी देखील लोणीकरांचा समाचार घेताना सुनावलंय. ट्विट करत रोहित पवार यांनी म्हटलंय की भाजप नेते बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांवरती उपकार करत असल्याची केलेली भाषा म्हणजे त्यांच्या पक्षाचे संस्कार दर्शवते. एकीकडे शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबला असताना त्यांना दिलासा देण्याऐवजी उपकाराची भाषा नेत्यांना शोभते का? भाजप नेते शेतकरी बापाला भिकारी समजतात का? निवडणुकांआधी नरमी दाखवणारे, कर्जमाफीचं आश्वासन देऊन सत्ता मिळवणारे आता शेत शेतकऱ्यांवरच खालच्या भाषेमध्ये बोलून गुरुस्त असतील तर अशा लबाड लांडग्यांना शेतकऱ्यांचा असूड हा दाखवावाच लागेल.